तर निश्चित पुढं आणखीन विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मला सांगा, पंढरपूरला आषाढीला ज्यावेळेस दिंड्या निघात्या, त्या दिंड्याला अनुदान द्यायचं काम कोणी केलं? तर ते काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. कोणी? एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्येक दिंडीला अनुदान द्यायचं काम केलं. केलं का नाही? पण मला सांगा, हे काम त्यांनी केलं. कित्येक रस्त्याला निधी दिला, असं कित्येक कामं केले. म्हणून मला सांगायचं की इकडं कोण काय बोलतं, कोण काय नाही, काल काय भाषणं झाले काय नाही, भाषणं करून ते निघून जाते. पण तुम्ही आम्ही नेहमी इथे, मी तुम्हाला शब्द दिला, जर कामं नाही केले तर आम्हाला विचारा. काय? कारण आम्ही जे बोलतो ते काम करण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच तुमच्या आशीर्वादाने इतके वर्ष आम्ही टिकलेलो आहे. आणि बाप्पा हे आपले स्थानिक आहे. बाप्पाला तुम्ही कधीही बोलू शकता. तुम्ही इथं सातपुत्यांना बोलू शकता, दसपुते, सॉरी, दसपुते यांना कधी बोलू शकता. पण मला सांगा, बाहेरच्या माणसाकडे तुम्ही कधी जाणार, कधी बोलणार, कधी भेटणार? कारण हे आपलं स्थानिक आहे. काही जरी असेल तर हे आपला स्थानिक विषय आहे. आणि निश्चित मला वाटतं तुम्ही हा विचार करताल, कुठलीही अडचण मला वाटतं बाप्पा येणार नाही. कारण या दवाखान्याचं काय सांग, दवाखाना आता ज्यावेळेस जिल्हा परिषद होईल, जिल्हा परिषद आपल्या ताब्यात येईल, बाप्पाच्याच हातात राहील दवाखाना द्यायचा, कोणाच्या हातात राहणार आहे. आणि बाप्पा जरूर दवाखाना देतील. कुठलीही अडचण जर आली तर मला सांगा, मी बाप्पाच्या मागे आहे. जसं रमेशच्या मागं होतो तसं आम्ही बाप्पाच्या आणि आपल्या दसपुते ताईच्या पाठीशी आम्ही राहणार आहे. मग मला सांगा की मी काही जास्त लांबचा नाही तुम्हाला. तुम्ही आडगाव मला संभाजीनगरला कधी भेटू शकता, कारण ऑफिस सुतगिरणी चौकात आहे. मला काही भेटण्यासाठी वशिलेची गरज नाही, मला भेटण्यासाठी चिठ्ठीची गरज नाही. मला कोणी येऊन भेटू शकतं, कोणी येऊन बोलू शकतं. तुम्हाला सांगतो, इतका सोपा खासदार आमदार तुम्हाला भेटणार नाही बापून मी. काय तुम्ही जा ना दुसऱ्या खासदाराकडे, तुम्हाला अनुभव आला असेल, तुम्हाला अनुभव आला असेल, तुम्ही जाऊन पहा, तुम्हाला भेटू शकत नाही, तुमचा फोन सुद्धा घेऊ शकत नाही. ही परिस्थिती आहे. म्हणून मला सांगायचं की तुम्ही एकच विचार करायचा की 7 तारखेला आपल्याला धनुष्यबाण या निशाण्यावर मतदान करायचे. बोलण्यासारखं खूप काही. अहो मला सांगा, ह्या सर्कलला इतकी हवा आहे धनुष्यबाणाची बाप्पा की इथं मोठमोठ्याला पुढे येऊन बसायला वर. तर किती जरी बसले, गेल्या वेळेस जे झालं ते ज्या वेळेस होणार आहे, ध्यानात ठेवा तुम्ही. काय गेल्या वेळेस काय झालं तेच यावेळेस होणार आहे. मला सांगा, किती बसून द्या, नुसतं आता बसते, नंतर काय? नंतर आपणच आहे ना. मग त्याच्यासाठी आपण सगळ्यांना विचार करायचा. तुम्ही असं समजू नका आडगाव हे आपलं दुसऱ्या तालुक्यात आहे. मी जरी कुठल्या त्या जिल्ह्याचा जरी मी खासदार असेल, पण माझं लक्ष सगळं इकडे सुद्धा आहे. कुठं मी तुमचाच आहे असं समजून मला काम सांगायचा, कारण मी काही दुसरा नाही. अरे मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झालेला आहे. मी शेती केलेली आहे, मी नोकरी केलेली आहे, मी ग्रामपंचायतचा सदस्य राहिलो, मी सभापती राहिलो, मी आमदार झालो. तुमच्या आशीर्वादानं मी 5 वेळेस आमदार झालो, तुमच्या आशीर्वादानं कॅबिनेट मंत्री झालो, तुमच्या आशीर्वादानं पालकमंत्री झालो आणि आता तुमच्याच आशीर्वादानं मी दिल्लीत गेलो, खासदार झालो. काय सोपं आहे काही हे? साधू संतांच्या तुमच्या आशीर्वादामुळे घडलेलं आहे. आम्ही जे बोलतो ते काम करण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच आतापर्यंत तुम्हाला सांगतो, आतापर्यंत जे जे काही आम्ही बोललो असेल ते काम करण्याचा प्रयत्न केला. बाप्पा, मला शिंदे साहेबांनी विचारलं, भुमरे साहेब आपल्या संभाजी पैठणच्या जागा किती येतात? हे आडगावची जागा ही पैठणचीच धरतो आम्ही. कोणती? ही पैठणमध्ये धरतो ही जागा. मी सांगितलं साहेब, जितक्या उभा केल्या तितक्या निवडून येत्या, काय एक ही जागा जाणार नाही. तुम्ही पाहत असाल, पैठणची नगरपालिका घ्या, याच्या आधीची जिल्हा परिषद घ्या, 17 मधली, 17 मधली आठवा तुम्ही जिल्हा परिषद, पैठणची नगरपालिका घ्या, पैठणची मार्केट कमिटी घ्या, पैठणचा खरेदी विक्री संघ घ्या, पैठणचा कारखाना घ्या. आतापर्यंत पैकीच्या पैकीचे ते कोणते जितक्या जागा असत्या झाले मला 25-30 वर्ष सगळ्या संस्था आपल्या ताब्यात आहे. एखादी संस्था लाटेर येते पहिल्या वेळेस, पण 4-4 5-5 वेळेस येणं इतकं सोपं नसतं आणि आमदार होणं इतकं 4-4 5-5 6-6 वेळेस सोपं नसतं. पहिल्या वेळेस माणूस लाटी देतं, पण 5 वेळेस आमदार होणं इतकं सोपं नसतं. पण केवळ बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादानं आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं हे आपण आतापर्यंत निवडून येण्याचा प्रयत्न केला, जनतेच्या आशीर्वादाने निवडून येण्याचा प्रयत्न केला. म्हणून मी निश्चित बाप्पासाहेब, ज्यावेळेस तुमची विजयी सभा राहील आडगावला, त्यावेळेस मी नक्की येईल, कारण कुठलीही अडचण येणार नाही. आणि तुम्ही जे सांगता ना रस्ते वगैरे, मी पालकमंत्री होतो तेव्हा हे सगळे रस्ते दिलेले. कधी? आता त्याचे कामं चालू आहे. मग ते कुठलं काम असून द्या, मी जिल्ह्यात शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली इतका निधी आणला, अजून कामं चालू आहे. जे कामं चालू आहे ना, त्या काळातलीच कामं चालू आहे अजून. म्हणून आम्ही जास्त न बोलता आपण सगळ्यांनी एक दिलानं, एक मतानं आपण सगळ्यांनी धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करा. असं मतदान करा 7 तारखेला की ज्यावेळेस आम्ही 9 तारखेला तिथं राहू ना, तर आपला आडगाव सर्कलचा सगळा धनुष्यबाणच निघला पाहिजे, अशी विनंती मी आपल्याला करतो. म्हणून मला सांगायचं की काय?